मी म्हटलं सर माझं लायसन आणते, सोडा. नाहीच गाडी सोडत, मला सोबत उचला गाडी म्हटले. सगळेजण मारले मला. मुलगा नव्हताच, मार लागली माझ्या पाय, काठी मार लागली तर पायाला, काही तर गुडघा फुटलाय. ही सगळं मारहाण केले ते. हे काय कान सुद्धा तोडल्यात, कानातलं सुद्धा माझं त्या दिवशी सोन्याचं हरपले.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शुक्रवारी जो काही प्रकार घडला, एका महिलेला सुरक्षा रक्षण महिलांनी मारहाण केली, त्या संदर्भात त्या महिलेचं म्हणणं काय आहे हे आपण नेमकं त्यांच्याशी जाणून घेऊयात की त्या महिलेला का मारहाण करण्यात आली. ताई, नेमकी त्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला त्या ज्या महिला सुरक्षा रक्षक होते त्यांनी मारहाण केली?
त्याने आहे ना मला, मी गाडी आतमध्ये घेत होते माझे गेटच्या आतमध्ये, त्याने गेटच्या आतमधून बाहेर काढले गाडी माझी. गाडी बाहेर काढताना त्याने आहे ना येऊन पकडलेच. मी म्हटलं सर माझं लायसन आणते, सोडा. पाच मिनिटं एकटीच आहे दुकानावर. मी म्हटले कोण नाही आहे, तर सोडलेच नाहीत त्यांनी. नाहीच गाडी सोडत, मालासोबत उचला गाडी म्हटले त्यांनी. माल होता माझा 10,000चा माल होता, तरी त्यांनी उचलले गाडी, माल उचलले, गल्लासुद्धा त्यांनी काय केलं काय माहीत, पण मी गाडी माझी म्हणून मी हात असं धरला होता गाडीला माझ्या, त्यांनी नाहीच ऐकले. पाया पडले त्यांच्या तरी त्यांनी नाही ऐकले. थांबा माझं लायसन आणते, पण त्यांनी नाहीच काय ऐकले माझं.
त्या गाडीवरती तुम्ही नेमकं काय विक्री करता?
आपलं तरकारी भाजीपाला, तरकारी भाजीपाला विक्री करते मी.
कुठल्या एरियामध्ये हा व्यवसाय करता तुम्ही?
दापोडी, दापोडी.
दापोडीमध्ये करता.
हो.
त्यावेळेस नेमकं तुम्ही ज्यावेळेस ही विक्री करत होता त्यावेळेस नेमकं त्यांचं पथक येऊन त्यांनी काय कारवाई केली?
कारवाई डायरेक्ट त्यांनी घेरच घातले मला त्यांनी.
घेरा घातले,
आतमधली गाडी बाहेर वरली आणि घेरच घातली त्यांनी.
घेरा घातली सगळे.
सगळेजण घेरा घातले.
तुम्हाला त्यावेळेस काय मारहाण करण्यात आली?
हो, मारले ना, सगळेजण मारले मला. 2 जीन्स होते आणि 2 जीन्स आणि लेडीज होते दोन. मारहाण केली, पण सगळेजण सोडवत होते तरी नाही ऐकले त्यांनी, मारतच होते मला, नाहीच ऐकले.
तुमच्या मुलावरती पण काय कारवाई करण्यात आली असं सांगण्यात येते?
हाताला
नाही, माझं त्या दिवशी मुलगा नव्हताच ना, लहान आहेत माझी मुलं, तरी त्यांनी मुलाचं म्हणतात, एवढं असंच समोर दाखवते तरी त्यांनी विनाकारण आहे ना मुलाचं नाव घेतात त्यांनी.
मुलांना,
मुलगा नव्हताच माझा, मुलं क्लासला गेलता मुलगा माझा, लहान आहे मुलगा.
मुलं घरी होते.
मुलावरती पण काय कारवाई केली का?
ना
कारवाई
त्यांनी विनयभंगाची कारवाई.
इनामभंगाची कारवाई केल्यात. मुलगा उभा करा म्हणतात त्यांनी. कुठून मुलगा उभा करायचा, मुलगा नव्हताच.
तुम्हाला म्हणजे कुठे कुठे मारहाण करण्यात आली
क्लासमधनं आला,
काय काय हाताला मार लागली माझ्या, हे काय पाय काठी मार लागली तर पायाला,
जरा दाखवा.
काट्या हाणत होत्या.
डोक्यावर.
काही तर गुडघा फुटलाय वरती, हा नाव का, हे सगळं मारहाण केलं त्यांनी, मारहाण केलं.
हां, ये कानातले हरवले, तुटून गेले.
हे काय कान सुद्धा तोडल्यात, कानातलं सुद्धा माझं त्या दिवशी सोन्याचं हरपले, घातले होते कानामध्ये मी.
नेमकं आता काय शासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे?
माझं शासनाला हेच म्हणणं आहे की माझं नाही करा तुम्ही, असं नका का बसू. आज माझ्या बरोबर झाले तर उद्या दुसऱ्या बरोबर होतं. विनाकारण याने येतात, मारहाण करतात, गाड्याचं नुकसान करतात, माल उचलून नेतात, कारवाई करतात. तर एवढंच म्हणणं आहे सगळ्याला की माझं नाही करून हात जोडून सांगते.
आणि कुठं मुलाचं शिक्षण आहे.
हिना मुलाचं शिक्षण आहे माझं, विनाकारण आहे ना, त्यांनी लहान मुलाचं सुद्धा नाव घ्यायचं त्यांनी.
नाव घ्या.
एवढंच म्हणणं आहे माझं.
नेमकं ताई, आता हे सगळं तुमच्या जे काही व्यवसाय आहे तो पूर्णपणे त्या व्यवसायावरच तुमच्या घर चालतंय, तर शासनाकडे नेमकं काय तुम्ही मागणी करताय?
हो, मग ते मी शासनाला एवढंच म्हणते की माझं इथले संघटना आमची आहे ना, त्यांना आम्हाला सगळ्याला नाही द्या. सारखं ह्याने आम्हाला त्रास देतात. आम्हाला आमचं ठिकाण तर एका जाग्यात ठिकाण द्या आम्हाला, नाहीतर तुम्ही आमचं इथं सोय करा आम्हाला, नाहीतर एक चांगलं म्हणताना एक ठिकाण द्या सगळ्याला आम्हाला. एवढंच म्हणणं आहे शासनाला.
रेगा आखून द्या ना गाड्या ठेवायला.
हा, नाहीतर रेगा करून द्या आम्हाला गाड्या. आम्ही ह्याच्या पुढे हे पिवळ्या पट्टीचं त्यांनी आम्हाला हे करून द्यावं रेग मारून. एवढंच आमचं शासनाला म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये माहिती घेतली असता अतिक्रमण कारवाई दरम्यान हे झटापटीमध्ये घडलेली घटना आहे. ते झालं ते चुकीचं आहे, त्याच्याबद्दल आम्ही चौकशी करून कारवाई करू.
नेमकी काय कारवाई करणार आहे?
त्याच्यामध्ये माहिती घेण्याचं काम चालू आहे की त्यांनी जे झटापटी झाली किंवा त्या महिलेला मारहाण झाली त्याच्यामध्ये पहिले तर आम्ही त्यांचे ट्रान्सफर करणार आहोत आणि त्यानंतर पुढील कारवाई होईल.
त्या ठिकाणी जो काही हॉकर झोन वगैरे तयार केलेले आहेत ते खरंच केलेले आहेत की नाही?
सध्या तर तिथं हॉकर झोन नाहीये. तो जो दापोडीचा रस्ता आहे रेल्वे फाटका शेजारचा, त्या ठिकाणी हे लोक थांबलेले होते.
नेमकं शासनाकडे या ताईंची हीच मागणी की आम्हाला जे काही विक्री करायची आहे, जे काही पालेभाज्या किंवा जे काही आम्ही उपजीविकेसाठी जे काही करतोय ते विक्री करण्यासाठी योग्य जागा दिली तर ते बरं होईल. आणि वारंवार आमच्यावरती हा अन्याय का केला जातोय, नेमका आम्ही न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न या ताईंकडनं विचारला जातोय. आणि ही खरोखरच गंभीर घटना आहे की या ताईंना इतकं मारलंय, आता आपण पाहतोयच. आणि याच्या पुढेही जाऊन यांचा जो लहान मुलगा आहे त्या लहान मुलालाही त्या पूर्णपणे त्या कारवाईमध्ये गुंतवलं गेलं असं यांच्याकडनं बोललं जातंय. नेमकं आता या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त नेमके काय काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.